जय जय स्वामी समर्थ. भाग्य बदलायचे असेल तर आपण काय करावे? डोळे बंद करा, एक खोल श्वास घ्या आणि मन शांत करा. कारण आज हा संदेश फक्त ऐकण्यासाठी नाही, हा संदेश मनात उतरण्यासाठी आहे. आपण सगळे कधी ना कधी म्हणतो, माझं नशीबच खराब आहे, मी काय करू, माझ्या वाट्याला दुःखच आलंय, मी प्रयत्न करतो पण देव माझी परीक्षा का घेतो? पण भक्तांनो, स्वामी समर्थ म्हणतात, देव परीक्षा घेत नाही, तो माणसाला घडवतो. भाग्य म्हणजे काही आकाशातून पडलेली गोष्ट नाही. भाग्य म्हणजे आपल्या विचारांनी, आपल्या कर्मांनी हळूहळू तयार होणारी शक्ती आहे. आज तुमच्या आयुष्यात जर अडचण आहे, जर दुःख आहे, जर अपयश आहे, तर ते शाप नाही, तो इशारा आहे. स्वामी समर्थ तुम्हाला सांगत आहेत, आता बदलायची वेळ आली आहे. भाग्य बदलायचं असेल तर सर्वात आधी स्वतःकडे पाहायला शिका. स्वतःवर विश्वास ठेवा. जो स्वतःवर विश्वास ठेवत नाही त्याच्यावर देवही विश्वास ठेवत नाही. माझ्याने होणार नाही हे शब्द आजच तुमच्या मनातून काढून टाका. कारण स्वामी समर्थ म्हणतात, तुझ्यात ताकद आहे, फक्त तू तिला ओळखलेलं नाही. सकाळची सुरुवात कशी आहे यावर तुमचा संपूर्ण दिवस ठरतो. उठल्यावर थेट मोबाईल नाही, थेट चिंता नाही, फक्त एवढंच म्हणा, स्वामी समर्थ, आजचा दिवस तुझ्या चरणी अर्पण करतो. हा एक क्षण तुमचं मन हलकं करेल, तुमचं ओझं कमी करेल. तक्रार करणं सोपं असतं, पण कृतज्ञ राहणं हे फार मोठं तप असतं. जे नाही त्यावर रडण्यापेक्षा जे आहे त्याच्यासाठी धन्यवाद द्या. आज अन्न मिळतंय, आज श्वास सुरू आहे, आज डोळे दिसत आहेत. अनेक लोकांना हेही नशीब नसतं. राग, द्वेष, मत्सर हे सगळं भाग्याला गंज लावतात. स्वामी समर्थ म्हणतात, ज्या मनात राग आहे त्या मनात देव कसा राहील? मन स्वच्छ ठेवा, विचार स्वच्छ ठेवा. कधी कधी प्रयत्न करूनही यश मिळत नाही, तेव्हा वाटतं देव आपल्याला विसरला की काय. पण लक्षात ठेवा, देव कधीच विसरत नाही, तो फक्त योग्य वेळ पाहतो. आज अंधार आहे म्हणजे उद्या प्रकाश नक्की आहे. आज अश्रू आहेत म्हणजे उद्या हास्य येणारच. स्वामी समर्थ स्पष्ट सांगतात, तू तुझं कर्म कर, मी तुझं भाग्य पाहतो. तू फक्त चालत राहा, मार्ग मी दाखवतो. जर मन स्वच्छ ठेवलं आणि श्रद्धा घट्ट धरली तर कोणतीही अडचण तुम्हाला थांबवू शकत नाही. जर हा आवाज तुमच्या मनाला स्पर्श करून गेला असेल, जर डोळे ओलावले असतील, तर समजा स्वामी समर्थ तुमच्याशीच बोलत आहेत.
कमेंटमध्ये लिहा जय स्वामी समर्थ. हा संदेश त्या व्यक्तीला पाठवा जिला आज आधाराची गरज आहे आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. इथे श्रद्धा आहे, आधार आहे, स्वामी समर्थ आहेत. जय जय स्वामी समर्थ.